वाघनखे आणली चांगलं आहे ना, मी सुद्धा वाघनखे बघायला जाईन हे मान्य आहे. विनाकारण कोणताही रोग झाला म्हणू नका. समाजाला न्याय दिला आहे. तुम्ही वयाने मोठे आहेत म्हणून तुम्हाला दादा म्हणालो. फक्त फडणवीस यांना खोट्या केसेस करायला लावू नका. जे खरे आहे ते तर घ्या. रे रेकॉर्ड शोधायचे काम सुरू करा. सर्व मुलींना मोफत शिक्षण केले तर मग अटी शर्ती कशाला ठेवल्या? सर्व अटी शर्ती हटवा. ओबीसींच्या सवलती मुलींना लागू करा. प्रत्येकाला अधिकार आहे, ते घेऊ शकतात. भुजबळ आणि आम्ही बघू. विनाकारण भांडण विकत घेऊ नका. आम्ही बोलतो भुजबळांना आणि उत्तर देता तुम्ही. तुझा आणि भुजबळांचा संबंध काय? मनाला थोडं तरी वाईट वाटू द्या. छगन भुजबळ एके छगन भुजबळ आमचा विरोधक आहे, बाकी कुणी नाही. भुजबळपेक्षा जास्त लोक महादेव जानकरांनी निवडून आणून दाखवले. तो भुजबळच्या नादी लागत नाही म्हणून तो पुढे आहे.
चांगलं काम आहे. शेवटी हे बघा, राजे हे देशाचे दैवत आहे, आनंदाचीच गोष्ट आहे. जे काय आणताल विरोधच करावा असं काय नाही, जिथं करायचं तिथं. वाघनखं म्हणजे शान आहे ती या अखंड हिंदुस्थानातल्या हिंदूंची, रयतेचे राजे होते सगळ्या जाती धर्माचे सुद्धा. वाघनखं आणले चांगलं आहे, लोक बघायला मी सुद्धा जाईल. तुम्ही तसं करायलाच, कारण ईडब्ल्यू सुद्धा सुरू ठेवा, कारण ईडब्ल्यू एस तुम्ही बंद करू नका, कारण ही शिबीसी मराठ्याला मान्यच नव्हतं. तुम्ही घेण्या देण्याचे ते दिले आणि ते ईडब्ल्यू एस बंद केले. या सरकारच्या असल्या गलथान कारभारामुळं E C E W S बंद झालेलं आहे. तुम्ही ह्यो मराठ्यांच्या पोरावर राज्यासह केंद्रात अन्याय करू नका. तुम्ही ईडब्ल्यू एस पुन्हा चालू ठेवा, म्हणजे पोरांना ऑप्शन ऑप्शन ठेवा, त्याला ईडब्ल्यू एस घ्यायचं असलं घेईल, त्याला ईसीबीसीतून घ्यायचं असलं घेईल, त्याला कुणबीमधून घ्यायचं असलं प्रमाणपत्र तर तो घेईल, नसेल घ्यायचं तर ते त्याचं ठरवून ओपनमध्ये घ्यायचं का कुठं घ्यायचं. तुम्ही जबरदस्ती करून त्याला ओपनमध्ये ढकलू नका.
म्हणजेच म्हणजेच पाटील, एकीकडे सरकार तुम्हाला आश्वासन देत आहे, दुसरीकडे मराठा समाजाला प्रमाणपत्र देत आहे देत आहे मात्र त्याच प्रमाणपत्र घेऊन जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नाकारताय असं तुम्हाला वाटतं?
मी काल बी दाखवलं, आज दाखवलं असतं, पण हिंगोलीचे पोरं गेलेत. काल परभणीचं दाखवलंय मी की त्यांच्याकडे प्रमाणपत्र असून सुद्धा त्यांना ओपनमध्ये लिहून घेतलंय की व्हॅलिडिटी नाही किंवा तुझं प्रमाणपत्र नाही तर मी ओपनमध्ये जातोय, असं त्याच्यावरती लिहिलेलं आहे. तो पोरगा म्हणतो मला जायचंच नाही ओपनमध्ये, माझ्याकडे कोणबी प्रमाणपत्र आहे, पण ते लिहून घ्यायलेत. मग ते म्हणते ते रिजेक्ट करीन तुला. त्या पोराने सांगितलं, धमकी दिली हाय का इथं ते गे गेलं वाटत नाही ना, आत्ता आलं होतं हिंगोलीचं. त्याने सांगितलं की मला म्हणले मग मी भेलो म्हणे, शेवटी नोकरी आहे म्हणून मी ओपनमध्ये गेलो, मग काय करू म्हणे रिजेक्ट करीन म्हणल्यावर. कारण ते असं टाईट कपडे आणि ते घातलेले, ते एस पी कोण कोण असते तिथं ग्राउंडला, त्याला ते म्हणे घाबरतेत मग पोरं, नवीन पोरं. दहा वाजता सुरू होणार आणि मागण्या सरकारला माहित आहे, सांगून सांगून मग मेडू दुखाची येळ आली, कवरच सांगाव ते मागण्या आहेत त्याच्यात आणि त्या बदल बदलत नाहीत.
प्रसाद लाडचा एक प्रश्न आहे तुम्हाला की तुमच्याकडून समाजाला न्यायाची अपेक्षा आहे, नेरेटिव्हची नाही.
मान्य, हे मान्य. आ तुम्ही असं बोला, तुम्ही उगाच काही म्हणू नका. कोणता कोण रोग झाला मला म्हणतात, म्हणजे काय म्हणता रे तुम्ही? हा,
देवेंद्र जोशी. देवेंद्र जोशी.
त्याचा अर्थ तसा आहे का? मला वाटलं वेगळाच मोठा रोग झाला म्हणला का पण मला देऊ. तुम्ही इंग्लिशमध्ये सांगितलं, इंग्लिश मग कुठं जमत आहे? हा, त्याच्यामुळे ते तुम्ही असं बोला. काय म्हणले ते?
समाजाला तुमच्याकडून न्यायाची अपेक्षा आहे, नेरेटिव्ह.
लाटसाहेब दिला ना तुम्ही काल भाऊ दादा म्हणले तर आम्हाला, आम्ही तुम्हाला माझ्यापेक्षा वयानं मोठा असताना आम्ही दादा म्हणतो तुम्हाला, दिला ना. न निघणार कधीच मराठ्यांना असं वाटलं होतं आता आरक्षण मिळेल का नाही, ते मिळालंय. फक्त फडणवीस साहेबाला एवढं सांगा, खोट्या केसेस नका करू, त्या मागं घ्या. काय नेरेटिव्हचा प्रश्नच येत नाही. आम्ही डोक्यावर घेऊन नसतो म्हणलो ना पन्नास बाऱ्या तुम्हाला आमची भाषाच कळा ना, आमची भाषाच कळा ना तुम्हाला आम्ही काय म्हणतोय. आमचं त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे, या राज्यातला कुणबी आणि मराठा एकच आहे. दोन हजार चारचा कायदा सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या सरकारनं केलेला आहे, तो फक्त दुरुस्त करा, जसा तसा लागू करा. जशा बाकीच्यांच्या जाती आत गेल्या तसेच मराठ्यांची पोटजात कुणबी म्हणून मराठ्यांना आत घ्या, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. हैदराबादचं गॅझेट हे सरकारी नोंदी आहेत, हे ते ठोकून सांगा ना तुम्ही, सरकारी नोंदी घ्यावं लागत्या म्हणून. का
नांदीला लागून भरकटले आणि त्यानंतर अं, अगोदर जे जरांगे पाटलांना समर्थन मिळत होतं तेही लोक आता त्यांच्याकडून त्यांच्यापासून दुरावत चाललेले आहे. कपटी शक्तींच्या संमोहनातून जरांगे पाटलांनी बाहेर पडावं.
आता हे खामट कोण आहे नवीनच जायतले खामटन खाटन खुटन लय आले जाऊन तिकडे.
आम्ही
हे काय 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 याची कोणची शक्ती आहे फिक्ती आहे? तूच नादी लागू नको म्हणा, बाद होशील, तुझ्या संग ती नीट नाही. चला जाऊ तिकडे, असले किती काही.
मराठा आरक्षणासंदर्भात तुम्ही जी भूमिका घेतली तर त्याविरुद्ध आक्रमक होता तर ओबीसी ते सांगलीला पुन्हा महाएल्गार मेळावा घेणार आहेत आणि त्या मेळाव्याला छगन भुजबळ, पंकजा मुंडे सर्व ओबीसी नेते येणार आहेत.
आमचा काय विरोध आहे, प्रत्येकाला लोकशाही अधिकार घेतला पाहिजे, त्याबद्दल दुमत नाही. पण आम्ही ज्याला बोलतच नाही त्याने आमच्यावरती समाजावरती बोलू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. ज्यांचं आम्ही कधी नावच घेत नाही त्यांनी बळच विनाकारण भांडण विकत घेऊ नये, मराठ्याच्या अंगावर येऊ नये. छगन भुजबळांना आम्ही बघतो, जे ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा ओबीसी आरक्षणाचा काही संबंध नाही ते आमच्या विरोधात बोलते, ज्यांचा वेगळा प्रवर्ग आहे ज्यांना धक्काच लागत नाही एन टी व्हीजेएनटीला ते आमच्या विरोधात बोलते. म्हणजे हे विनाकारण मराठ्यांचं भांडण विकत घ्यायचं काम आहे, विनाकारण मराठ्यांच्या मागं लागण्याचं काम आहे. तुम्हाला धक्का लागला तुमचं तिकडं मागा ना, हाय ते आमच्या कशाला इकडं हे करता, आम्ही तुम्हाला बोलतच नाही. मग आता बोलत नसून बळच बोलायचं म्हणल्यावर तुम्हाला तरी तुमची किंमत कळायला पाहिजे राव. जे आपण एन टी व्हीजेएनटीमध्ये आहे, मराठ्यांच्या आरक्षणामुळे त्यांना काही होतच नाही. छगन भुजबळांना आम्ही बघू, ओबीसीचं मागतो आम्ही, ते बघू. छगन भुजबळची बाजू घ्यायचं तुम्हाला सांगितलं कोणी? विनाकारण विनाकारणच ना. आता तुमच्या मागणीचं तुम्ही बघा, ज्याचा आम्ही बोलतच नाही ते आमच्याशी भांडायले विनाकारण. बरं तुमची किंमत तरी तुम्हाला कळायली पाहिजे राव, हे आपली किंमत आहे, ते आपल्याला बोलतच नाही तर आपण बळच बोलतो. आता सामान्य धनगर बांधवला हे कळतं, यायला उगाच उगाच भांडण विकत घ्यायले.
भूमीवर कोणा प्रशासनातल्या अधिकाऱ्यांशी काही संपर्क झालेला आहे का? एखाद्या मंत्र्यांचा फोन आलेला आहे का? काल तुम्ही शंभूराजे देसाई यांना भेटण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटण्यासाठी मागणी केली होती आमदारांकडे, तर त्या अनुषंगानं काय झालं?
नाही नाही नाही, ते चुकीचा संदेश जाईल. मी मागणी केलेली नाही. त्यांचं म्हणणं होतं मुंबईत करा, मी तिकडं नाही जाऊ शकत मुंबईत. तुम्ही आंतरवालीत या किंवा उपोषण बसायच्या अगोदर तुम्ही संभाजीनगरला जरी सी एम साहेबांनी ते आले तरी होईल, परंतु मी दोन दिवसावरती माझं उपोषण आलं आहे, मी माझं ठिकाण नाही सोडू शकत. कारण कुठं बैठका मुंबईत केल्या काय, आंतरवालीत केल्या काय, संभाजीनगरला केल्या काय, जे न्याय द्यायचा आहे ते कुठूनही देता येतो. जसं मुंबईतच गेले न्याय मिळतो आणि इकडं आले मिळत नाही असं नाही आहे. त्यामुळे इकडं तिकडं जाण्याचं ते बहाणा आहे, थोडक्यात ती बहाणा आहे, ती वेळ काढून न्यायचा विषय हे मी आम्ही फार दहा बारा महिन्यापासून हे बघतोय. त्यामुळं शंभूराजे साहेबांवरती विश्वास आहे, ते काय करायचं हे करतील बघतील. परंतु आमचं म्हणणं आहे की उद्याचं उपोषण होणार आहे. उद्या उपोषणाला प्रशासन भेटीला आलं नाही किंवा सरकार भेटीला आलं नाही म्हणून काय उपोषण थांबणार नाही. उद्या ते उपोषण कठोर सुरू होणार आहे, उद्या दहा वाजल्यापासून सकाळी. पण सरकारला माझी विनंती आहे की जे काय तुम्ही देऊ केलेलं आहे सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीपासून तीनही गॅझेट, त्र्याऐंशी करा क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच येते, आणि ज्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्या नोंदीच्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, कारण दोघांचाही व्यवसाय सारखा आहे, दोघांचाही रोटीबिटी व्यवहार होतोय, त्यांचं समान समानता आहे त्यांच्यामध्ये सगळे. त्यामुळं मागेल त्या मराठ्याला ज्या मराठ्यांची नोंद सापडे त्याच्या आधारावर द्यायचं, त्यासाठी सरकारनं निर्णय करणं गरजेचं आहे. याचबरोबर जे आता भरती सुरू आहे, पोलीस भरती सुरू आहे, अनेक भरत्या सुरू आहे, त्या भरत्यामध्ये पोरांकडं कुणबी प्रमाणपत्र असून सुद्धा काही जातीवादी अधिकारी हे जाणून बुजून ओपनचा पर्याय त्यांना द्यायला लागले आणि लिहून पण घ्यायला लागले त्यांच्याकडून. तसं माझ्याकडे तसे डॉक्युमेंट आलेत, मला वाटतं आता ते वरी येतं अचानक आपलं हे ठरल्यामुळं ते जाणून बुजून लिहून घेतलं जातं त्यांच्याकडून की तुझ्याकडं जरी ई सी बी सीचं जरी असलं प्रमाणपत्र दहा टक्के दिलेलं आरक्षणाचं किंवा कुणबीचं जरी प्रमाणपत्र असलं तरीही तू ओपनमधून घे, नसता तुला मी याच्यातून बाहेर काढत.
Loknayak news.